विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरचा विचार करताना बौद्धिक, मानसिक, शारीरिक या तीन क्षमतांचा नक्कीच विचार करणं आवश्यक, प्राचार्य विराट गिरी यांचं वक्तव्य. ते सैनिक टाकळी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलमधील दहावीतील विद्यार्थ्यांच्या सदिच्छा समारंभात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष एस वाय पाटील होते. गिरी पुढे म्हणाले, आपण घेतलेला एखादा निर्णय आपलं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. आयुष्यात स्वतःला कधीही कमी लेखू नका. कोणत्याही क्षेत्रात उत्तुंग शिखर गाठायचं असल्यास कष्टाशिवाय पर्याय नाही. यासाठी सातत्य, चिकाटी, प्रामाणिकपणे प्रयत्न केल्यास यश प्राप्त होऊ शकतं, असं ते म्हणाले. संस्थेच्या वतीनं प्राचार्य गिरी यांचा सत्कार करण्यात आला. गतवर्षी प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व बक्षीस मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक विनोद पाटील यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना तणावमुक्त व कॉपीमुक्त पेपर लिहिण्याचं आवाहन केलं. यावेळी सयाजी पाटील, एम एम धुमाळे यांनी शुभेच्छा विद्यार्थ्यांना दिल्या. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी आपली शाळेविषयी मनोगत व्यक्त करताना शाळेतील मिळालेले संस्कार कायम पाठीशी राहतील असं सांगितलं. दरम्यान यावेळी इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांनी शाळेसाठी हँडवॉश स्टेशन भेट स्वरूपात दिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उदय पाटील यांनी केलं, तर त्यांनी आभार आर एस खोपडे यांनी मानलेत. यावेळी संस्थेचे संचालक पी जी पाटील, रामचंद्र पाटील, संजय पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.